Good morning friends. हा जो पाहतोय आपण हा पुण्याहून आलेला रस्ता आहे. हा पालखी मार्ग महामार्ग आहे आणि हा इकडे वर पुढे दिवे घाटातून सासवडकडे जाणारा मार्ग आहे. आज आपण केवळ हा दिवे घाटातला मार्ग पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण असं पुण्याहून आलेलो आहे आणि इकडे कडे जाण्याचा प्रयत्न करूयात. हा दिवे घाट आहे. हा दिवे घाट इथून सुरू होतो आहे मुख्य इनफॅक्ट, आणि आपण असं पुढे जाऊयात. तर आपण पाहू शकतो पहा किती सुंदर, आणि इथे बरीचशी कामं चालू आहेत आणि जाऊयात आपण पुढे. हा पहा दिवे घाट सुरू होतो आहे आणि आपण दिवेघाटाच्या पहिल्याच वळणावर थांबलेलो आहे. सावधान, दिवेघाट सुरू होत आहे. घाटामध्ये दरड कोसळण्याची शक्यता आहे. तर आपण आता दिवेघाट चढायला सुरुवात करतोय. हा चार चा घाट आहे आणि त्याच्या टॉपपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. तर मी म्हटलं ना, जे कामं चाललेली आहेत, हा हा दिवेघाट प्रचंड मोठा करण्याचा प्रयत्न चालू आहे. हा प हा डोंगर तोडत रस्ता सुद्धा मोठा होईल आणि पालखी मार्ग सुद्धा मोठा होईल. आता दिवे घाट सुरुवात केलेली आहे आणि पुढे केवळ आपण आज दिवे घाटच पाहणार आहोत. जसं म्हटलं आपल्याला हा प्रचंड मोठा कर होत होत करतायत, तर कारण पहा हा एवढ्या एवढा डोंगर फोडून हा रस्ता रुंद करतायत, म्हणजे घाट मोठा करतायत, म्हणजे रस्ता सुद्धा होईल आणि पार पालखी मार्ग सुद्धा मोठा होऊ शकेल. पुण्यात खालून आलेलो आहोत आणि असं वर आपल्याला कल्पना येऊ शकते किती वेग म्हणजे कामं चाललेली आहेत. इतका डोंगर फोडून झालेला आहे आणखी फोडतच राहत आहेत पुढे. आणि असं आपण वर गेलो की दिवेघाट हा रस्ता सासवडकडे जातो आणि हा पालखी मार्ग सुद्धा आहे. माझ्या मागे जर दिसत असेल तो कानिफनाथ गड, कदाचित दिसणार नाहीये, फार दूरवर आहे तो. हा पहा. आणि आपण आता ह्या पालखी मार्गाने किंवा दिवेघाटाच्या दिशेने जाऊयात पुढे. तो ते ही जी कामं चाललेली आहेत किती प्रचंड आहेत पहा. ही एवढीच हा हा पूर्ण डोंगर म्हणूयात किंवा टेकडी फोडत फोडत वर चालला चाललेलं आहे. आपण असं वर निघालेलो आहोत आणि जर कड कडेला जर पाहिलं आणि वर जात असताना आपण तिकडे सुद्धा कडेला पाहू शकतो किती सुंदर दृश्य दिसू लागलेले आहेत आपल्याला. सूर्योदय नुकताच झालेला आहे. हे पहा इकडे अतिशय सुंदर दृश्य दिसू लागलेलं आहे. आपण बराचसा वर चढत चाललेलो आहे आता. माझ्या मग दिवे घाट आहे आणि त्या दिवे घाटावर आपण वर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत, करतोय म्हणजे या दिशेने आपण चाललो आहे. आणि हा पूर्ण पुणे तिकडे टेक समोर तिथे डि दिवे घाट संपणार आहे. तिथे एक विठ्ठलाची प्र प्रचंड मोठी मूर्ती आहे, तिथपर्यंत जाऊयात. पुतळा आहे म्हणजे किंवा मूर्ती आहे. असा हा रस्ता बनवण्याचा, दिवे घाट मोठा करण्याचा प्र चालू काम चालू आहे. आणि आपण हे पहा, आपल्याला याची कल्पना येते किती मोठा रस्ता होऊ शकतोय. म्हणजे पालखी मार्गसुद्धा मोठा होईल आणि रस्तासुद्धा मोठा होईल. आपण असं दिवे घाटाच्या दिस वर चाललेलो आहे. मागे जर पाहिलं तर आपल्याला कल्पना येईल. पहा, जाऊयात आपण आता दिवे घाटाकडनं वर वर वर. अजून आपल्याला बरंच दूर जायचं आहे, म्हणजे आता तर ते दिसू शकत नाही आहे. असं आपण दिवे घाट चढत आहोत आणि माझ्या मागच्या सुंदर दृश्य दिसायला सुरुवात झालेली आहे आणि वरून तर ती फारच छान दिसतं. असं जाऊयात आपण. आपल्याला जायचं आहे जसं मी म्हटलं, थोडाफार पा अजूनही झाडे गर्द झाडींमध्ये आपल्याला दिसत नाही आहे. जाऊयात वर. असं ह्या दिवे घाटातनं अशी वेडीवाकडे वळणं सुरू झालेली आहेत आणि समोर जर दिसत असेल आपल्याला ती तो ट्रक चालला आहे, त्या दिशेने आपण वर जाणार आहोत. माग मागच्या बाजूला ही जी कामं पाहतोय आपण ती अतिशय मोठ्या प्रकारची कामं आहेत आणि यात वेळ लागणार आहे अजून. जाऊयात असं या दिशेने दिवे घाटात वर. हा आपण दिवेघाट पाहतोय आणि जर त्याच्यापूर्वी जर खालचं दृश्य पाहिलं तर पहा, तिकडून त्या दिशेने खालून आपण असं वर आलेलो आहोत आणि मागे आपण वर जाणार आहोत दिवेघाटाच्या उंचीवर. म्हणजे तर या दिशेने घाट चढत जाऊयात. असं खालून आपण वेडीवाकडी वळणं घेत वर आलेलो आहे. मी वेडीवाकड्या वळणं म्हणजे केवळ एवढ्यासाठीच म्हणतोय, इकडून आलेलो आहे आणि हे वळण पहा किती वळण असं वर चाललेलो आहे. इकडे असं वर दिवे घाटातनं आपण वर निघालेलो आहे. माझ्या मागं आपण खालून आलेलो आहोत. सॉरी, नाही, झाडांमुळे दिसणार नाही कदाचित. जाऊयात आपण वर पुढे. हे पहा, असं वेडीवाकडी वळणं घेत आपण वर निघालेलो आहे. ही रस्ता रुंदीकरणाची किंवा घाट मोठा करण्याची कामं चाललेली आहेत आणि आपण या दिशेने असं पुढे निघालेलो आहे. आणि आता थोडाफार दिसू लागलेला आहे आपल्याला. पहा, इनफॅक्ट आपण अजून मध्यापर्यंत सुद्धा आलेलो नाही आहे. समोर जे मोबाईलचा टॉवर दिसतोय तिथे घाटमाता आहे, तिथे जाण्याचा प्रयत्न करूयात. असं आपण घाट चढत आहोत. हा दिवे घाट, तिकडे आपल्याला जायचं आहे. म्हणजे अजूनही पुढे बरंचसं अंतर आहे. आणि त्या मेनवाईल आपण पाहू शकतो, हा समोर जो दिसतोय तो मस्तानी तलाव. ह्याचं सौंदर्य वरून तर आणखी आपल्याला छान दिसू शकेल. असं आपण खालून घाट चढत आलेलो आहे आणि असं जाऊयात. हा मस्तानी तलाव. आता या झाडांमुळे खरं पलीकडचे दृश्य दिसत नाहीत आपल्याला. घाटातून वर वर जात चाललेलो आहे. वेडीवाकडं वळणं घेत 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 जाव्यात पुढे. अजून इकडे आपल्याला अजून बराच उंचावर जायचं आहे. इनफॅक्ट मी अजून अर्ध्या वाटे अर्ध्या घाटात सुद्धा आलेलो नाही आहे. आपण पाहू शकतोय ही अशी प्रचंड मोठी कामं घाटात चालू आहेत. आणि आपण आता इकडे असं वर निघालेलो आहोत. हा तर केवढा मोठा डोंगर अजूनही फोडायचा आहे फार उंचापर्यंत. अशी वेडीवाकडं वळणं घेत आपण इथपर्यंत पोहोचलो. जसं म्हणलं, मी अजून अर्ध्या वाटेवर सुद्धा आलेलो, अर्ध्या घाटात सुद्धा आलेलो नाही. हे पाहू शकतो आपण असं खालून आलेलो आहे. आणि ही जी कामं पाहत पाहत इनफॅक्ट खरं आता मध्यावर पर्यंत पोहोचलो असेल. आणि असं आपल्याला मागे घाट पात्याच्या दिशेने जायचं आहे, म्हणजे सासवडच्या दिशेने जायचं आहे. आणि ही जी समजतोय आपण ती किती प्रचंड आहे की एवढं आता हे सुद्धा फोड फोडलं जाणार आहे बहुतेक. असं आपण हे सासवडच्या दिशेने निघालेलो आहे. हा पालखी मार्ग, हा पुन्हा मस्तानी तलाव आपण पाहू शकतोय. ह्या झाडांच्या मागे आहे. पहा, पाहू शकतोय हा मस्तानी तलाव. आणि आपण असं खालून घाट चढत चढत आलेलो आहे. आणि बऱ्यापैकी आपण आता आलेलो आहे. मागे तिथे आपल्याला जायचं आहे.
म्हणजे इथपर्यंत आपण पोहोचत आलेलो आहे आता. आणि पुढे थोडंसं या वळणानंतर आपल्याला ते आपली पांडुरंगाची मूर्ती दिसू शकेल. असं आपण आलेलो आहे म्हणजे. आणि हे पहा, इथे थोडं पुढे आणखी गेलं की पांडुरंगाची मूर्ती दिसू शकेल. मीन टाईम आपण मागे पाहू मस्तानी तलाव. आपण पुन्हा पाहण्याचा प्रयत्न करूयात दुसऱ्या अँगलने. हा तो प्रसिद्ध बाजीराव मस्तानीचा बाजीराव मस्त हा मस्तानी तलाव. असं खालून आपण घाट चढत आलेलो आहे. आणि मागे विठ्ठलाची मागे विठ्ठलाची मूर्ती दिसली की आपण आपला हा व्हिडिओ बंद करणार आहोत. ऑलमोस्ट इथे इथपर्यंत घा घाट आहे. असे या दिव्या दिव्या घाटातनं आपण आलेलो आहे, सासवडकडे निघालो आहे. आणि ही पाही आपल्याला हे आपली पांडुरंगाची मूर्ती दिसू लागलेली आहे. आपण आणखी थोडंसं जवळ जाऊन सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि इथून असं मागून आलेलो आहोत पुण्याच्या दिशेने. आणि हे पा <clears throat> हे हे पहा, आपल्याला झालं पांडुरंगाचं दर्शन. ही विठ्ठलाची मूर्ती फार मोठी आहे. आणि इकडे सासवडकडे रस्ता जातो, हा पालखी मार्ग आहे. खालून आलो आहोत पुण्याच्या दिशेने. आणि ही काळे कप काळा भिन्न पत दगडात कोरलेली पांडुरंगाची मूर्ती. आता थोडंसं मी झूम करण्याचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे कारण बॅकग्राऊंडला पहा किती सुंदर दिसते. खरं तर माझा व्हिडिओ मोठा होतो आहे. हा व्हिडिओ आपण इथंच बंद करूयात. ही पांडुरंगाची मूर्ती. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you. पुन्हा एकदा पाहून या. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.